मी काय
सुरेश गवळी वस्तादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
हा आणि
फोटोग्राफर संजय पवार यांचं सत्कार करण्यात येत आहे कमिटीतर्फे.
संजय पवार, संजय चव्हाण, यात्रा कमिटी, रणजित पाटील, अभिजित पाटील. अभिजित चांगला पैलवान होता, कोल्हापूरला राम सारंगकडे होता. राम सारंग मला स्वतः म्हटले, मंडळी विट्यामध्ये एकच पैलवान अभिषेक पाटील झाला. टाळ्या वाजवा अभिषेक बद्दल. शाबास, धन्यवाद. एकोणीसशे ब्याऐंशीचा राष्ट्रकुल सुवर्ण पदक मिळालेला राम सारंग, त्याच्या तालमीमध्ये अभिषेक.
अमर भैया, गौरव वस्तादांचा बी सत्कार घ्या.
विजयप्पा
निवेदक
विजयप्पा
गौरव गौरव वस्तादांचा सत्कार घ्या.
इथंच सत्कार घ्या, आज कशाला मला
गौरव वस्ताद मैदानाच्या गौरव वस्ताद दोघं पण या, दोघं पण
बोला.
गवळी वस्ताद गवळी वस्ताद स्वराज तामखडेचा आता लगेच कुस्ती लागणार आहे.
दोघं पण या.
स्वराज तामखडे भिकवडी,
कुस्ती मी इथंच थांबतो.
संजय जाधव विरुद्ध स्वराज तामखडे.
माझा सत्कार म्हणजे सर्व यात्रा कमिटीचा सत्कार आहे. टाळ्या वाजवा. आणि माझ्या बरोबर जे काम करणारे मधुकर कांबळे कुस्ती कोच यांचाही सन्मान.
पैलवान राजू कदम माईकशी संपर्क साधायचा आहे. पैलवान राजू कदम नांदेड.
राजू कदम नांदेड,
विजयप्पा विजयप्पा
गौरव वस्तादांचा सत्कार करा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. गौरव वस्तादांनी चांगलं समालोचन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा सत्कार करा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. कुस्तीत रंग भरण्याचं काम गौरव वस्तादांनी केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवावं, हात त्यांचं स्वागत करावं. भव्य बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस, पंचवीस चार दोन हजार पंचवीस खामजाईमा कुंडल रोड येथे उद्या दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी भव्य बैलगाडा शर्यत नवीन यात्रा कमिटीतर्फे भव्य दिव्य मैदान, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत.
दादा पाटील हातनोले सन्मानासाठी सुनील मोहितेंचा सन्मान केलाय का? हा कुस्ती चालू आहे. दादा पाटील हातनोले, दोन कुस्त्या दोन पंच. कुस्ती कोणाच्या राहिले का?
गवळी वस्ताद स्वराज तामखडेची कुस्ती फुकरा. गवळी वस्ताद
हा बस पुकारतोय.
स्वराज तामखडे.
स्वराज तामखडे भिक्कावडी आणि विजय जाधव शाहू आखाडा अशी झुंज लागणार आहे. स्वराज तामखडे चांगला पैलवान आहे, शिवधडीचा गाव त्याचा भिक्कावडी आणि विजय जाधव शाहू आखाड्याचा पैलवान आहे. धरपकड अतिशय सुंदर चालू झालेली आहे. साहेबराव होन माने तिथं आहेत.
दिलं की सर.
सर्वांना शांतता मैदानाला आलेली आहे.
विट्याचे सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर, युवा उद्योजक भारत तात्या पवार, त्याचबरोबर नेवरीगावचे माजी सरपंच बापूराव पवार या मैदानासाठी उपस्थित आहेत.
लगेच लगेच देऊन टाकलं सगळं, जिथल्या तिथं उशाशी आणून टाकला. खरेदी दस्ताची नक्कल आज घेतली आपल्या. परंतु म्हटलं सकाळी रात्री आता मी इकडं कुस्त्या लावायला आलो.
त्यांचं नवीन यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
तर म्हटलं आता उशिरा तुम्हाला फोन करायला नको, उद्या सकाळी तुम्हाला ते दस्त देतो कॉपी.
युवा नेते केतन भैया निकम केडी यांच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हो नाही, तुम्हाला सकाळी तुम्हाला कधी पाहिजे त्यावेळेस कधी देतो. हां नाही, दुप उद्या संध्याकाळी नाही, झेरॉक्सच दिले ना आपल्याला काढून घेतले पण.
हे पहा, या ठिकाणी सत्कार होतोय आमचे गुरुवर्य विजय आप्पा पाटील आणि विलास बापू कदम, सुभाष आप्पा मेटकरी, बालूनाना जाधव
तुम्हाला कधी वेळ असेल त्यावेळी, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी उद्या. उद्या दुपारीच, कारण मी पण सकाळी मी सातारला सातारला जाणार आहे. विनय भंडाऱ्यांच्या मुलाचं लग्न आहे.
आणि आलम पैलवान यांचा सन्मान या नाव घेतलेले पुढे या.
नाही, संध्याकाळी येणार आहे चार नंतर. हो सर, चालेल.
भाषा स्वराज तामखडे, भिक्कावडी विजय जाधव. खालच्या कुस्त्या कोणाच्या राहिलेत का पोस्टरवरती? एक कुस्ती झाली फक्त. आणि सागर तामखडे उमेद, सागर तामखडे, सतीश ठोंबरे. शबाश.
अभिजित भैया पाटील यांचा चिरंजीव मैदानामध्ये फिरतोय. गवळी असताड
आ बोले तैसा चाली त्याचे वंदावे पाहुले. पाण्यातल्या माशाला पोवाय शिकवाय लागत नाही. धैर्यशील पाटील, बरोबर का? हा बोला.
गवळी असताड जीवन तामखडे कुस्ती फुकरा. जीवन तामखडे.
जीवन तामखडे,
इम्रान मुजावरची पण फुकरा लगेच.
जीवन तामखडे आणि गौतम शिंदे. हे पहा, ज्याला जागतिक मल्ल व्यंकप्पा बुरुड पुरस्कार मिळाला विजयप्पा पाटील यांचे नातू मैदानामध्ये टाळ्या वाजवा त्यांच्याबद्दल शबास आहे.
पैलवान सागर तामखडे मैदानामध्ये आलेला आहे. पैलवान सचिन ठोंबरे तयारी करून मैदानामध्ये यायचं आहे. पैलवान सचिन ठोंबरे.
हा
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विलास बापू पाटील, आलम पैलवान, बाळू नाना, सुभाषाप्पा मेटकरी यांचा सत्कार कमिटीतर्फे करण्यात येत आहे. अमरवया सुटे यांच्या हस्ते.
समीर भाऊ कदम, धैर्यशील बाबर.
उद्या याच यात्रा कमिटीकडून बैलगाडा शर्यती ठेवलेल्या आहेत. धन्यवाद. टाळ्या पाहिजे होत्या. पवईच्या टेकावर बैलांच्या आक्रमक अशा लढती होणार. बास आहे. कामापुरत्या चड्ड्या धरायच्या, बैलाच्या एसण्या वाटल्यासारख्या चड्ड्या धरू नका. डाव लगेच केला पाहिजे.